हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, चला तर आज आपण मैद्यापासून भन्नाट अशी रेसिपी बनवूया. तर अगदी 1.5 वाटीच्या मैद्यामध्ये मी ही छान अशी रेसिपी बनवली आली आहे मुलांसाठी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यात मी 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. नंतर त्यात तीळ, ओवा, जिरं आणि हिंग टाकून घेतलेला आहे. नंतर यात हळद टाकून घ्यायची आहे, लाल मिरची पावडर टाकायची आहे, थोडासा घरातला मसाला टाकायचा आहे. नंतर यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता यात आपण तेल टाकून घेणार आहोत. तर तेल टाकल्यामुळे छान खुसखुशीत अशा या तिखट शंकरपाळ्या म्हणा तयार होतात किंवा मुलं याला कुरकुरेसुद्धा म्हणत होते, म्हणून म्हटले चला आपण बनवूया छान असं मैद्यापासून. तर मी छान मिक्स करून घेतलं. नंतर असं मूठ बांधेल इतपत छान मिक्स करून घेतलं. नंतर त्यात थोडं थोडं पाणी टाकून छान याचा घट्टसर मी आता गोळा मळून घेणार आहे. तर आपल्याला लागेल तितकं पाणी टाकायचं आहे आणि छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. नंतर तो छान मळून घेतला की याला झाकून ठेवायचा आहे. तर 10-15 मिनिटांसाठी मी याला छान झाकून ठेवणार आहे. तर बघा 10-15 मिनिटांनंतर आपलं पीठ छान भिजलेलं आहे. आता आपण हे छान मळून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. नंतर त्यातील एक गोळा घेऊन त्याची आता आपल्याला पातळसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर छान अशी पीठ लावून आता आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. तर अगदी पातळ लाटायची आहे, ज्यामुळे या तिखट शंकरपाळ्या छान अशा कुरकुरीत होतील आणि मुलांना खूप आवडतात असे नवनवीन पदार्थ. तर मी मस्त छान अशी लाटून घेतली, छान अशी पातळसर पोळी लाटून घेतली आणि नंतर छान सुरीने आपल्याला हव्या त्या आकारात कट करून घेतली. तर मी अशा लांबसर आकार दिले होते, तर छान असे कट करून घेतले. तर तुम्ही तुम्हाला जो आकार हवा असेल त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. तर छान मी असे लांब लांब कापून घेतले, जेणेकरून मुलांना कुरकुरे वाटतील अशा पद्धतीने मी कापून घेतले. तर बघा किती छान आणि पातळ अशा या कापण्या तळून घ्यायच्या आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने मी कापलेले आहे. इकडं कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवलेले होतं, त्यात आपल्याला हे आता फ्राय करून घ्यायचे आहे. तर अगदी मंद आचेवर आपल्याला ह्या फ्राय करायच्या आहे.
म्हणजे त्या आतपर्यंत छान तळल्या जातात आणि एकदम खुसखुशीत होतात. तर बघा तिथं आपल्या तळून झालेल्या आहे. मस्त आता आपण काढून घेऊया. तर अशाच प्रकारे मी बाकीच्यासुद्धा कापण्या लाटून घेतल्या आणि छान तळून घेतल्या. तर बघा छान अशा आपल्या तयार झालेल्या आहे. तर 1.5 वाटी मैद्यामध्ये भरपूर अशा कापण्या तयार झाल्या. तर मस्त मुलंसुद्धा आवडीने खातात. तर बघा किती कुरकुरीत झालेले आहेत आणि सुंदरसुद्धा. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.